मी सामाजिक माझा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वावर आहे, साहित्य असेल, कला असेल आणि एक प्राचार्य म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये मी थोडंफार काम करू शकले, पण हक्काने आपल्या समाजाच्या पुढे मी आज पहिल्यांदा बोलते. प्राचार्य असताना दणादण माईक समोरून बोलणं वेगळं, पण मगापासून मी बघतीये, ऐकतीये की आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, धनगर समाज महिला साहित्य मंडळ आणि धनगर समाज पुरुषांचे दोन, त्याच्यावरून आपल्या समाजामध्ये काय काय चालू आहे, कोण लिहितंय, कोणाचं कोणतं कार्य चालू आहे, कोणाचं कार्यक्षेत्र आणि कोणाचं गाव कोणतं आहे आणि कुठल्या गावामध्ये अमुक अमुक हे कार्य चालू आहे, याची बरीचशी माहिती वाचल्यानंतर खूप छान वाटलं की आपण सगळेजण कार्यरत आहोत. मुळामध्ये आपल्या समाजाविषयी जेव्हा बोललं जातं तर असं म्हणतात की आपला समाज कसा आहे, तर पिकल्या उंबराखाली मरणारी आपण माणसं, म्हणजे आंबे दिसले म्हणून आपण दगड नाही मारणार, तो दगड न मारता आंबा कधी पडेल याची वाट बघणारी. म्हणजे आपला समाजामध्ये जे न्यूसन्स व्हॅल्यू आहे, उपद्रव्य मूल ज्याला म्हणतात, तर ते शून्य आहे. सन्मानाने जे मिळेल, मानाने जे मिळेल आणि जे आपल्या हक्काचं आहे त्याच्यामध्ये आपण खूप समाधानी असतो, सन्मानाने जगतो. ह्याचं एक समाधान आहे की आता मी सांगत असताना जेव्हा मी मराठी बोलते किंवा मी मराठी शिकवत होते, बोलताना लोकांना आपण काय शिकलो, आपले विचार काय आहे, याच्यापेक्षा ही कुठल्या जातीची आहे, हा कुठल्या जातीचा आहे, हा विचार लोकांना का पडतो मला खरंच कळत नाही. आणि मग गमतीने किंवा गांभीर्याने जरी सांगितलं की नाही मी धनगर समाजाची, तर लोक म्हणणार हॅ, अरे मग तुझा अभ्यास नसेल तर नको ना संशय घेऊ आमच्या जातीवर. मुळामध्ये जे रानावनामध्ये फिरतात, ज्यांच्याकडे शंभर मेंढ्या आहेत, असं म्हणलं जातं की हे जे मेंढपाळ आहेत तर त्यांच्या अनेक आख्यायिका आमच्या आजीकडून, मोठ्या लोकांकडून आम्ही लहानपणी ऐकलेल्या होत्या की जर कोणी त्यांच्या दारिद्र्याला आव्हान दिलं तर त्यांच्या कनवटीला ते सबंध जमीन, ती सबंध इमारत विकत घेण्याची ऐपत असायची. मग का बरं आपण स्वतःला कमी लेखायचंय? मुळात कोण कमी नाही आणि कोण पुढेही नाहीये. लोकशाहीने जे आपल्याला समानतेचं तत्व दिलंय त्याचा अंगीकार करून आपण सगळ्यांनी एका लाईनमध्ये असावं असं मला वाटतं. जातीवरून, धर्मावरून जे समाजकारण आणि राजकारण चालतं तर कुठल्याही शहाण्या शिकलेल्या विचारी माणसाला हे न पटणारी गोष्ट आहे. हा ठीक आहे, एक काळ असा होता की समाजातल्या विशिष्ट घटकावर अन्याय झाला असेल, होत होता, परंतु ती परिस्थिती आज स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षात तर नाही ना राहिली.
घटनेनी, कायद्यानी आपल्याला अनेक अधिकार दिले आणि स्वतःच्या प्रगती करण्याची संधी पण देशाने, कायद्याने, आपल्या संविधानाने आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. तर तिचा फायदा घेऊन आपण पुढे जाणं हे आपलं काम आहे. कुणीतरी आपल्याला हात द्यावा आणि मग आपण पुढे जावं ही चुकीची गोष्ट आहे. मुळात आपली लोकसंख्या किती अफाट आहे. भारताच्या लोक भारताची लोकसंख्या जगात दोन क्रमांकाची आहे. चीनची लोकसंख्या एक क्रमांकाची आहे, पण ते चीनी घाबरत नाहीत. ते काय म्हणतात की आमची जेवढी लोकसंख्या आहेत ना, तर विचार करणारी तेवढी डोकी आहेत आमच्याकडे. हे आमचं बौद्धिक, आमची ही बौद्धिक संपन्नता आहे आणि काम करणारे तेवढे हात आहेत आमच्याकडे. म्हणजे त्यांनी त्यांची जी समस्या आहे त्या समस्येचं त्यांनी एका चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये रूपांतर केलेलं आहे. त्यामुळं आता आपला समाज मागासलेला आहे का, तर मी असं मानत नाही. अध्यक्षाचं काम असतं जे आधीच्या लोकांनी विचार मांडलेले असतात तर त्याचं थोडंसं खंडन करावं आणि अधिक त्याच्यापेक्षा पुढचे विचार, तर असं नाहीये. मुळात रानावनात फिरणारा आपला मेंढपाळ पण मागासलेला नाहीये. खुर्च्यावर बसणारे, टाय आणि कोट घालणारे आणि आमच्यासारख्या हेअरस्टाईल करून येणाऱ्या स्त्रिया पण कुणीच नाहीये. समाजामध्ये आपण जगत असताना आपण ज्या गावात राहतो, आपण ज्यांच्या पोटी जन्माला येतो आणि ज्या वातावरणामध्ये आपण वाढतो त्या सर्व परिस्थितीचा व्यक्तिशः प्रत्येक माणसावर परिणाम होत असतो. आणि मग आपण ठरवायचं की आपली बुद्धिमत्ता किती आहे, आपल्याकडे कोणती कौशल्य आहेत, आपल्याकडे अधिक गुण काय आहे, आणि मग त्याच्यामध्ये आपण स्वतःची प्रगती करायची असते. आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाची, कुटुंबाबरोबर समाजाची, समाजाबरोबर देशाची प्रगती होत असते. कारण आपण एक संघ राष्ट्र आहोत. प्रत्येक घटकाने जर स्वतःची वेगळी ओळख दाखवायला सुरुवात केली तर आपल्यामधली एकसंघता जाणार. जेवढे आपण संघटित राहू तेवढ्या आपल्या प्रगतीला अधिक वाव आहे. आजच्या माझ्या आमच्या दोघींच्या परिसंवादाचा विषय होता की अहिल्यादेवी आणि आजच्या महिला. तसा विषयाचा पट किंवा परिप्रेक्ष्य खूप मोठा आहे. आता आजच्या महिला म्हणजे कोणत्या महिला? नोकरी करणाऱ्या, शेतात राबणाऱ्या, कला क्षेत्रात वावरणाऱ्या, उद्योजिका, राजकारणी की कोण? का मग नुसत्या बहिणी, आई, मुलगी, आजी, सासू या भूमिकेत वावरणाऱ्या? थोडीशी मी कन्फ्यूज होते. परंतु ज्यावेळेस आपण सामुदायिकरित्या विचाराला एकत्र बसतो तर आपण थोडासा पुढचा विचार करतो. तर अहिल्यादेवींचं कार्य, त्यांचं चरित्र आणि त्यांनी सतराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये जे गाजवलंय आणि जो एक राजकारण कसं करावं, समाजकारण कसं असावं आणि जनता आणि आपली प्रजा तिला पोटाशी कसं धरावं याचं एक अत्यंत ज्वलंत उदाहरण किंवा आपल्या सर्व राजकारण्यांना एक वस्तुपाठ घालून दिलेला आहे. परवा असं वाचण्यात आलं की जिथं जिथं अहिल्यादेवींनी घाट त्या काळी बांधलेले होते त्या सगळ्यांच्या घाटाच्या दुरुस्तीचं काम आणि मला वाटतं याच्या गंगा किनारी अहिल्यादेवींची मोठी मूर्ती पण स्थापली गेल्याचं काशी मध्ये, हा चौकामध्ये. तर कुठेतरी त्यांनी केलेल्या कामाची दखल तीनशे वर्षानंतर पण बुजत नाही, हे त्यांचं कर्तृत्व आहे. आता अहिल्यादेवीची तुलना आजच्या स्त्रीशी करणं कदापि शक्य नाही. तीन शतकं गेलेली आहेत. तीन शतकानंतर जगाची खूप उलथापालथ झालेली आहे. त्यावेळी अहिल्यादेवींच्या पुढे असणारी आव्हानं खूप वेगळी होती. ती एक स्त्री होती, पत्नी होती, मुलगी होती, राजकर्ती होती. तिला तिचा जसा वैयक्तिक कुटुंबाचा संसार होता तसा तिच्या राज्याचा कारभार हा तिचा दुसरा संसार होता. त्यामुळे अहिल्यादेवींची आणि आमच्या आधुनिक कुठल्याही स्त्रीची तुलना होत नाही, कारण आमचे आता संसार कसे आहेत, two B H K, three B H K, one B H K, नवरा बायको, दोन मुलं, एक परदेशात, एक नांदती आहे, संपला आमचा संसार. कुठली आव्हानं आमच्या समोर सांगा. छानपैकी आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिकवलंय, मस्तपैकी आम्ही नोकऱ्या घेतलेल्या आहेत, सहा आकडी पगार असतो आम्हाला. काय आम्हाला आव्हान काय सांगा ना जगण्याचं, काहीच नाहीये. गाडी असते, घोडा असतो, नवरा ऐकणारा असतो, शिकलेली बायको म्हणून, आणखीन काय पाहिजे आम्हाला. तरी परंतु स्वतःच्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या समाजामध्ये अनेक स्त्रिया आहेत. फक्त संसार म्हणजे हे आमचं ध्येय नाहीये किंवा नव्हतं, तरी परंतु आम्ही संसार कर करत नोकरी करणं, समाजकारण करणं, राजकारण करणं, कलाक्षेत्रामध्ये स्वतंत्र काम करणं हे आम्ही करत असतो, कारण उपजतच स्त्री ही सृजनशील असते. मातृत्व हा काही अंशी आमच्या पायातल्या बेड्या म्हणा किंवा अडथळा म्हणा किंवा आमच्या प्रगतीच्या गतीला थोडासा बाधक असणारी बाब असली तरी ती समाजासाठी आहे. <clears throat> मुळात याचं नियोजन देवानी केलेलं आहे, याचं नियोजन निसर्गाने केलेलं आहे. हे जैवचक्र चालण्यासाठी म्हणून मातृत्व स्त्रियांकडे दिलेलं आहे. त्याच्याविषयी कांगावा करणं किंवा कशी मी अडकलीये हे असं म्हणणं म्हणजे निसर्गाचा अपमान करणं असं मला वाटतं. स्त्रीला पूर्णत्व येत नाही किंवा नवऱ्याच्या अंकित असणं, त्याच्या पायात स्वर्ग बघणं, इतक्या भाबडेपणा तर आता स्त्रियांकडे राहिलेला नाहीये. आधुनिक स्त्री पटलं तर ठीक आहे, नाहीतर तुझं तू बघ माझं मी बघते अशा म्हणणाऱ्या पण स्त्रिया आहेत. परवा पुण्यामध्ये एका फ्लॅटची जाहिरात होती, तर त्या त्याच्यामध्ये जाहिरातीत तळटीप होती, देवघर नाही. अरे काय हा तुमचा मोठेपणा, देवघर नाही? मुळात देवापेक्षा कोणीच मोठं नाहीये.
पुन्हा एक जाहिरात वाचली की दोन बेडरूम हॉल, स्वयंपाकघर नाही. अरे काय, रोज तुम्हाला ते कॅन्टीनमध्ये शिजवलेलं अन्न रोज गोड लागेल का? त्यामुळे तुमचं आरोग्य टिकेल का? जे पैसे तुम्ही कमवताय त्याचा उपभोग घ्यायला तुम्ही सदृढ असणार आहात का? हे प्रश्न कुणी कुणाला विचारायचे? आणि स्त्रियांना सुद्धा, अरे मी किचन नसलेला फ्लॅट घेतला, अरे चहा करण्यात पण मजा असते. किती पा-, कप पाणी असावं, किती कप दूध असावं, साखर कमी घातल्याने काय चव येते, पत्ती जास्त घातल्याने, आणि गॅसची फ्लेम कमी जास्त केल्यानंतर पदार्थ चांगला किंवा बिघडतो, हे पण एक शास्त्र आहे. स्वयंपाक करणं, किचनमध्ये काम करणं म्हणजे आपण मागासलेलो आहोत असं नाहीये, तर आपल्या आवडणाऱ्या माणसाला, आपल्या प्रेमातल्या माणसाला चवदार खालू खाऊ घालणं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघणं ही सुद्धा खूप चांगली गोष्ट आहे. आम्ही कितीही स्वतःला आधुनिक म्हणत असलो तरी कुठेतरी हा संस्काराचा अंश आमच्या सगळ्या स्त्रियांकडे असतोच. घरामध्ये स्वयंपाकवाली असते, पण एक दिवस असे येते, ए आज तू थांब, मी करेन ना भाजी, असं होतं. कारण हे आमचे उपजत गुण आहेत. तर आजच्या काळातल्या स्त्रियांविषयी बोलताना सर्व गोष्टी निगेटिव्ह आहेत असं नाहीये, खूप चांगल्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तीन वर्षापूर्वी जेव्हा मी महिलांचं क्रिकेट बघत होते ना, तर त्यावेळी, अ, स्टेडियममध्ये दहा पंधरा वीस माणसं असायची, त्याची कुठेही जाहिरात नसायची, पेपरमध्ये त्याला कुठेही फुटेज नसायचं. आणि मला खूप त्रास व्हायचा की महिला क्रिकेटला इतकं कमी का लेखतात हे लोक. आज काय झालं की आज कालपासून महिलांचं I P L सुरू झालं, आंतरराष्ट्रीय आपल्या टीम तयार झाल्या. महाराष्ट्रामधल्या, आपल्या अकलूजमधल्या, आपल्या सोलापूरच्या दोन मुली त्या टीममध्ये आहेत. एक महाराष्ट्राच्या टीममध्ये आहे, एक ईशा वाघमोडे म्हणून आपल्याच समाजातली एक मुलगी क्रिकेट खेळते आहे आणि दुसरी अकलूजची सुद्धा मुलगी आहे. तर ही आजची स्त्री आहे. मी खेड्यामध्ये राहते, मी वस्तीवर राहते, मला खेळाची साधनं कुठली उपलब्ध नाहीयेत असं ती आज म्हणत बसलेली नाहीये. का? तर आज समाज माध्यम खूप मोठं झालेलं आहे. आज टीव्ही चॅनल्स आपल्या घराघरापर्यंत पोहोचलेले आहेत. काय चांगलं, काय योग्य, काय अयोग्य, प्रगती कुठपर्यंत झालेली आहे, आपली क्षमता काय आहे, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर करू शकतो, या सर्व गोष्टींची माहिती आपसूक आपल्या पुढ्यामध्ये येते. पूर्वी आम्ही शिकत असताना एम एला जर पुण्यात ऍडमिशन घ्यायचं असेल तर आई वडिलांना दोन चार पाच महिने समजवावं लागायचं. मग ते येस म्हणल्यानंतर फीचा प्रश्न असायचा. फी फार नव्हती त्या काळी, पासष्ट रुपये, एकशे पाच रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे वीस रुपये कॉलेजची फी असायची. पण त्यावेळी आपले पगार पण तेवढे गललठ्ठ नव्हते आपल्या आई वडिलांचे, किंबहुना वडिलांचेच. त्यावेळी कुठल्या आया नोकऱ्या करायला.
आणि दोन दोन चार चार मुलं घरामध्ये, आणि मग या सगळ्यांच्या शिक्षणाचा खर्च परवडत नाही, म्हणून मग मुलीकडे जरा दुर्लक्ष करणं, आपल्या गावात जेवढं शिक्षण मिळतं तेवढं घेणं, परगावात जाऊन तिला उच्च शिक्षित करणं थोडंसं टाळलं जायचं. पण आज आता असं नाहीये. जिथं जे चांगलं मिळतं तिथंपर्यंत पालक मुलींना घेऊन पोचतात. मग ती क्रीडा प्रबोधिनी असेल, I I T क्षेत्र असेल, बारावीची तयारी असेल, इंजिनिअरिंगची तयारी असेल, मेडिकलची तयारी असेल, जे काही. कारण का शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाहीये हे सगळ्यांनी जाणलेलं आहे. सर्वच घटकातले प्रसंगी कर्ज काढतील पण आपल्या मुलीला शिकवतील, कारण आज मुलगी बोज नाहीये, आज स्त्री बोज नाहीये, तिला तिच्या वाटा सापडलेल्या आहेत. तिने त्या एकटीने हुडकल्यात असं मी म्हणत नाही. आमच्या वडिलांचा, आमच्या भावाचा, आमच्या जवळच्या आमच्या मित्रांचा सुद्धा त्याच्यामध्ये वाटा असतो आम्हाला प्रोत्साहन देण्याच्या, संकट समयी आम्हाला मदत करण्याच्या, पुढे जाण्याच्या. तर अहिल्यावेळेसचं जे चॅलेंज होतं जगण्याचं ते खूप भयानक आणि वेगळं होतं. एक स्त्री एवढं धाडस दाखवते हे अगदी कल्पनातीत आहे. हा, नुसतं कार्य करणं वेगळं, पण हितशत्रूला तोंड देणं, आपल्याच सल्तनतमध्ये आपल्याच मराठी माणसांकडून त्रास होणं, आपली सत्ता खालसा करण्याच्या मागं लागणारी माणसं, आपली गादी रद्द करण्यासाठी म्हणून दगाबाज करणारे लोक, त्यांचं राजकारण ओळखणं, त्यांनी आखलेल्या डावपेचाला छेद देणं, हा मुत्सद्दीपणा अहिल्याबाईंनी दाखवला. तितका मुत्सद्दीपणा आज आम्हाला पणाला लावण्याची गरज वाटत नाही. हा, पण ज्या राजकारणामध्ये उच्चपदस्थ स्त्रिया आहेत त्यांच्या अंगी मात्र अहिल्यादेवींचे हे गुण निश्चित असतील. इंदिरा नूयी असेल, आपल्या अर्थमंत्री असतील, त्यानंतर प्रतिभा पाटील आपल्या राष्ट्रपती होऊन गेलेल्या असतील. एक स्त्री म्हणून त्यांनी ते कामाला कुठेही पड कमी पडलेल्या नाहीयेत. आणि एका स्त्रीला अर्थ खातं दिलं म्हणून निर्मला सीतारामनला आजपर्यंत आपण त्यांच्या कामातल्या चुका काढू शकलेल्या नाही, कारण स्त्री कष्टाळू असते, तिची बुद्धी चौकस असते आणि कुठल्या पण कामाला पूर्णता देण्याचा तिचा हा नैसर्गिक गुण असतो. त्यामुळे कुणी तिला बोललं, तिला नावं ठेवलं किंवा तू कमी पडलं हे तिला चालत नाही. तिला नेहमी स्तुती ऐकण्याची सवय असते. तू सुंदर दिसतेस, तू बुद्धिमान आहे, तू चांगलं काम केलं. पुरुष पण फार कावेबाज असतात, आम्हाला कार्यरत करण्यासाठी अशा शब्दांच्या मखलाशी करतात. छानपैकी काम होतं आणि आपलं कुटुंब, समाज अशा रीतीने खूप पुढे जातो. तर स्त्रीविषयक ही जी स्त्रियांनी प्रगती साधलेली आहे तर याच्या मागं ज्योतिबा फुल्यांचे योगदान आहे, धोंडो केशव कर्व्यांचं योगदान आहे, आंबेडकरांनी समान हक्क जो स्त्री पुरुषांना दिला त्यांचं योगदान आहे, त्यांनी काढलेल्या शाळा असतील, त्यांनी काढलेले आश्रम असतील.
पुण्यातल्या भिडेवाड्याच्या शाळेचा आपण उल्लेख जेव्हा जेव्हा करतो तर त्यामध्ये पाच मुलींमध्ये एक आपल्या धनगर समाजाची पण मुलगी शिकत होती. हे जेव्हा मला वा वाचायला मिळालं तेव्हा खूप छान वाटलं की आपण कधीच मागासलेले नाहीये. जर अठराशे त्रेचाळीस साली आपल्या समाजातली एक स्त्री पुण्यातल्या भिडेवाड्यात शिकायला जाते, ज्या शिक्षिकेला त्रास दिला जातो, जी शिक्षिका उद्या तो वर्ग उघडेल की नाही हे माहित नाहीये, तरी परंतु ती त्या वर्गात बसते, तर हा विजय अहिल्यादेवींचा विजय आहे असं मी मानते. की आपल्या मना मनामध्ये कुठेतरी असं आहे की बुवा मला पुढे जायचंय, मला शिकायचंय. आपण काय म्हणतो की एक स्त्री एक पुरुष शिकला तर it's okay, पण एक स्त्री शिकली तर ती अख्ख्या कुटुंबाला पुढे नेत असते. ज्योतिराव फुले त्याच्या फुले त्याच्या पुढे जाऊन काय म्हणतात की जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाते उद्धरी. म्हणजे स्त्रियांकडे किती निर्माण क्षमता आहे, कार्यकुशलता आहे आणि जीवाच्या पलीकडे देऊन योगदान देण्याची जी वृत्ती आहे तर ती नैसर्गिक आहे. तर त्या शक्तीचा उपयोग करून या धोरणीने जेव्हा स्त्रियांसाठी काम करायला सुरुवात केली त्याचवेळी स्त्रियांच्या प्रगतीच्या वाट्या खुल्या झाल्या. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा सतीबंदीचा कायदा असेल, विवाह बालजरटी विवाह असेल, त्याच्यावर येणारी बंदी, वारसा हक्काने मिळालेला आपल्याला अधिकार, जेव्हा हे कायद्याच्या रूपात यायला लागलं तेव्हा हळूहळू स्त्री सुशिक्ष सुरक्षित व्हायला लागली, स्टेबल व्हायला लागली. आणि समाजामध्ये म्हणताना आपण खूप म्हणतो की बुवा स्त्री पुरुष हे एकाच रथाची दोन चाकं आहेत वगैरे वगैरे म्हणताना म्हणतो, पण प्रत्यक्ष समाजात वावरताना खरंच ती परिस्थिती नसते. तरी परंतु आपण आपले गती मेंटेन करून आपण हा समाजरथ पुढे नेण्याचं काम करत असतो. त्यामुळे कुठेतरी आजची स्त्री कुठेतरी फुल्यांना नमस्कार करताना दिसते, आंबेडकरांचे आभार मानताना दिसते की ते नसते तर आम्हीही नसतो, त्यांनी जर वाट दाखवली नसती तर आम्ही पण पुढे चालवू शकलो नसतो. मग स्त्रीने आपलं कार्यक्षेत्र मर्यादित ठेवले का? तर याचं उत्तर निश्चितच नाही असं आहे. अगदी शिक्षण क्षेत्र असेल, खगोल अवकाश असेल, स्त्रिया आपण म्हणतो स्त्रियांचा तर सर्वत्र संचार आहे, ज्याला टॅलेंट असं म्हणतात. आणि टॅलेंटची दुसरी बाजू करिअरिस्ट वुमन, की ज्या करिअरिस्ट वुमन आहेत की ज्यांना काही करून दाखवायचंय, ती स्त्री आपल्या वाट्यामध्ये किती पण अडथळे आले तर ती स्त्री थांबत नाही. जशा अहिल्यादेवी थांबल्या नाहीत, त्यांनी जे ठरवलं, जे त्यांच्या मनात आलं, जे योग्य आहे, जे न्याय आहे, त्या प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचा अहिल्याबाईंनी जो आपल्या राज्यकारभारातून आदर्श घालून दिला तोच आदर्श आजची पण स्त्री बाळगते आहे. मग एखादं इन्स्टिट्यूट तिच्या हातात आलं तर शंभर टक्के ते इन्स्टिट्यूट कसं आदर्श होईल याचा ती प्रयत्न करते. एखादे I T company तिच्या हातात असेल तर एक तास नाही ती दोन तास काम करून त्या कंपनीला पुढे नेते.
साध्या शिक्षिकेपासून अगदी शास्त्रज्ञ म्हणून वावरणाऱ्या स्त्रिया, आपण परवा पाहिलं की मंगळयानाच्या सफलतेनंतर त्यांच्या कार्यालयातून जो कॅमेरा मारला तिथं अर्ध्या अधिक स्त्रिया वैज्ञानिक आपल्याला दिसल्या. का तर आपली चिकाटी, कष्टाळूपणा आणि मुख्य म्हणजे कुठल्याही कामाला पूर्णत्व देण्याची आंतरिक उर्मी ही स्त्रियांसाठी खूप मायने राखते आणि त्या उर्मीच्या पायीच आपण आज पुढे गेलेलो आहोत. आपल्या संस्कृतीमध्ये असं म्हणलेलं आहे की यत्र नार्यंस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं नारीचा सन्मान केला जातो तिथं देवतांचा वास असतो आणि जिथं देवतांचा वास असतो तिथं आपल्या पाठीशी आशीर्वाद असतात. तो समाज निश्चितच प्रगतिशाली असतो, तो समाज निश्चितच सुसंस्कृत असतो. आपण देशाला मानांकन देतो बघा, जसं लोकसंख्येची मानांक आहे प्रगत अप्रगत, तसं देशाला मानांकन देत असताना आंतरराष्ट्रीय पातळीवर एक असा नॉर्म्स आहे की त्या त्या देशामध्ये, त्या समाजामध्ये त्या स्त्रीला कोणतं स्थान आहे त्या स्थानावर त्या देशांचं मानांकन ठरलं जातं. आणि दुसरं एक उदाहरण भारतीय स्त्रियांविषयी असं दिलं जातं की जर आपल्याला व्यवस्थापन हा विषय शिकायचा असेल, मग ते वेळेचं असेल व्यवस्थापन, पैशाचं असेल, काळाचं असेल, कामाचं व्यवस्थापन असेल, तर भारतीय स्त्रियांना या व्यवस्थापन क्षेत्रामध्ये आदर्श मानलं जातं. कमी वेळात चांगलं काम कसं करावं, पैशाची बचत कशी करावी, अडीअडचणीला ते पैसे कसे उपयोगात आणावे, कमी संसाधनात चांगला स्वयंपाक कसा करावा, आपलं स्वतःचं करून घरच्यांचं करून पुन्हा हळदी कुंकाला कसं उपस्थित राहायचं, सगळं टाइम मॅनेजमेंट आहे तिच्याकडे, अर्थ मॅनेजमेंट आहे. त्यामुळं भारतीय स्त्रियांना मॅनेजमेंट गुरु जगामध्ये मानलं जातं आणि त्याच्यावर स्वतंत्रपणे अभ्यास सुद्धा केला गेलेला आहे. आणखी आम्हा स्त्रियांविषयी काय सांगू, तुम्ही म्हणाल की मॅडम सगळंच चांगलं आणि सगळंच घोडदौडीचं बोलायला लागलेलं आहे. न शिकलेल्या स्त्रिया पण आहेत, शासन त्यांच्या पाठीशी आहे, त्यांना आरोग्य सुविधा शासन देत आहे, छोटे लघुउद्योग करण्यासाठी म्हणून त्यांना कर्ज मिळत आहे. आता या सर्व संधीचा, गोष्टीचा लाभ आपण घेणं, शासनाकडून दिल्या जाणाऱ्या या सोयी सवलती अशा ज्यांना गरज आहे अशा घटकांपर्यंत पोहोचवणं शेवटी तुमच्या आमच्यासारख्या लोकांचं हे काम आहे. त्यानंतर आजच्या स्त्रीमध्ये जरी ती आधुनिक असली, प्रगतीपथावर असली, तिचा सात आठ नऊ दहा अंकी जरी पगार असला तरी समाजामध्ये, जगामध्ये सगळ्यांनाच भेडसावणारी एक समस्या आहे, ती म्हणजे स्त्रीवर होणारे अत्याचार.
कौटुंबिक अत्या अत्याचार असतील किंवा लैंगिक असतील. कौटुंबिक अत्याचाराच्या बाबतीत आपण समजू शकतो, कारण ते काही फार हिंस्र पातळीवर जात नाही, तिथं रक्तपात, जीव घेणं असा प्रकार होत नाही. पण सामाजिक स्तरावर स्त्रियांचं जे लैंगिक शोषण होतं तो भाग वेगळा, स्त्रियांवर होणारे लैंगिक अत्याचार हा भाग खूप वेगळा आहे. एकीकडे आपण शिवरायांचा आदर्श सांगतो, एकीकडे आपण ज्योतिराव फुल्यांचं उदाहरण देतो. असं होत असताना या भारतात, या समाजात, या देशात एखाद्या स्त्रीवर, मुलीवर, वृद्धेवर अशी जबरदस्ती होते तेव्हा शर्मेने खूप मान खाली जाते, राग येतो, उद्वेग होतो. याच्यापेक्षा असं वाईट वाटतं की अरे आपण ज्या विचाराचा वारसा जपतोय हीच ती माणसं आहेत, मग ही अशी माणसं अविवेकी का होतात? कुठेतरी स्त्रियांवर होणाऱ्या या लैंगिक अत्याचाराचं प्रमाण हळूहळू कमी होणं खूप गरजेचं आहे. मग आता हे अत्याचारच मुळात का होतात? तर एक गोष्ट की सर्व गोष्टींची आता उपलब्धता खूप सहज आहे. पूर्वी कुणाच्या तरी घरी, एकाच्या घरी black and white T V असायचा, कुणाच्या तरी एकाच्या घरी रेडिओ असायचा. आणि परवा अमीन सयानींचं निधन झालं, आपण ते बिनाका गीतमाला पलीकडच्या भिंतीच्या आडून ऐक रेडिओवरून ऐकत होतो. पण आज घरामध्ये वर एक टीव्ही, वे घर वरच्या मजल्यावर एक टीव्ही, खालच्या मजल्यावर, बेडरूम मध्ये वेगळा, हॉलमध्ये वेगळा. म्हणजे इतकी भौतिक साधनं आपल्याला सहज उपलब्ध झालेली आहेत. हातामध्ये पैसे आहेत, दळणवळणाची साधनं आहेत, त्यामुळे आता आपल्या जीवनातल्या खूपशा अडचणी संपलेल्या आहेत. मग करण्यासारखं काही नाही राहिलं ना की माणसाच्या मनात सैतान नाचायला लागतो. आणि मग आपली उर्मी, आपली एनर्जी, आपल्यामध्ये असलेला एक जो राकटपणा आहे तर तो आपण अशा अवैध रीतीने कुणावर तर काढत असतो. तेव्हा कुठेतरी मला सर्व स्त्रियांना आणि पुरुषांना पण असं सांगायचं की का बरं समाजामध्ये असे बलात्कारासारख्या घटना घडतात? तर कुठेतरी आम्ही शिक्षक कमी पडतोय का? आई म्हणून मी मुलाला घडवण्यात कमी पडतीये का? वडील म्हणून मी माझ्या मुलाला चांगलं काही शिकवू शकलो नाही का? स्त्रियांचा आदर करायला पाहिजे हे मी त्याला पटवून देऊ शकलो नाही का? तर कुठंतरी मी आपणच त्या गोष्टीला जबाबदार आहे असं मी मानते. कारण वाईट विचार जसे सहज मिळतात तसे चांगले विचार पेरायला खूप दिवस, खूप कष्ट घ्यावे लागतात, ते लोकांना पटावे लागतात, मग ते आचरणात आणतात. तर आज आपण सगळेजण इथे किमान दोनशे जण बसलेलो आहोत. तुम्ही दोनशे जणांनी आणखीन दोनशे जणांना जर सांगितलं की बुवा आपण साहित्य संमेलन घेतो, आम्ही शंभरावं नाट्य संमेलन केलं, महाराष्ट्रामध्ये संमेलनाची परंपरा अख्ख्या भारतातल्या कुठल्याच राज्यात नाहीये असं साहि साहित्य संमेलन आपल्या महाराष्ट्रात होतात. आपण स्वतःला पुरोगामी मानतो, म्हणतो, इतर राज्याच्या तुलनेने आपण आधुनिक आणि आघाडीवर आहे असं मानतो, तर मग पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा चुकीच्या घटना होणं कदापिही योग्य नाहीये.
तर या व्यासपीठावरून अहिल्यादेवींचं हे व्यासपीठ आहे, त्यांच्या चांगल्या विचाराची रुजवण करण्यासाठी आपण हा साहित्य संमेलनाचा घाट घातलेला आहे. तर हा विचार वणव्यासारखा पसरावा. आज आम्ही रात्री अपरात्री नोकरीसाठी फिरतो, मुली प्रवास करतात, आपल्या आई वयोवृद्ध आई बाहेर प्रवासाला जाते, तर अशा वेळी तिची टवाळकी न होता तिला आदराने वागवलं गेलं पाहिजे. तिच्या सुरक्षतेची हमी आम्ही सगळ्यांनी तिला द्यावी. मला वाटतं अहिल्यादेवींना यापेक्षा अजून चांगलं अभिवादन असू शकत नाही. तुम्ही मला इतक्या वेळ सहन केलात, माझे विचार ऐकले, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. धन्यवाद.